शिवाजी हायस्कूल समोरील शहर वाहतूक शाखा मराठा महासंघकडून रस्त्याची पाहणी. शिवाजी हायस्कूल समोरून रस्त्याचा वापर करावा, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांचे नागरिकांना आवाहन. गेल्या दोन वर्षापासून गांधी चमन परिसरातील शिवाजी हायस्कूल समोरून ते मराठी कन्या पाठशाळा पेशवा चौक येथील रोड एका बांधकाम व्यावसायिक पत्र्याचं शेड लावून बंद केला होता. यासंबंधित आठ ऑगस्ट रोजी मराठा महासंघाचे माजी नगरसेविका संध्या संजय देठे इतर नागरिकांनी महानगरपालिकेला निवेदन दिले होते. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी शांतता समितीच्या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, जिल्हाधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्यासमोर विषय मांडला होता. त्याची दखल घेत आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे आणि मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, कोषाध्यक्ष अशोक पडूळ, सामाजिक कार्यकर्ते संजय देठे, ॲडव्होकेट शैलेश देशमुख, मंगेश मोरे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप घोरपडे, पोलीस कर्मचारी भीमा घोडके यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. शिवाजी हायस्कूल समोरूनचा रस्त्याचा वापर करावा असं आवाहन शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी नागरिकांना केलंय. यावेळी जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ यांनी महानगरपालिका आणि शहर वाहतूक शाखेचे आभार मानलेत.
आवाहन काय करणार सर नागरिकांना?
शिवाजी हायस्कूल समोरून पेशवे चौकात जाणारा रस्ता काही कारणामुळे दोन वर्षापासून बंद होता. हा सार्वजनिक रस्ता आहे. हा सार्वजनिक वापरासाठी उपयोगात येणं गरजेचं होतं, परंतु यापूर्वी या ठिकाणी तो बंद असल्यामुळे सार्वजनिक वाहतुकीला वापरता येत नव्हता. आता सर्व हा रस्ता खुला झालेला आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो, हा सार्वजनिक रस्त्याचा सर्वांनी वापर करावा, जेणेकरून इतर मार्गावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही व ते सुद्धा सुरळीत लवकर आपल्या इच्छित स्थळी पोहोचेल.
गांधी चमन परिसरातील पेशवा चौक ते शिवाजी हायस्कूल ते अ, पेट्रोल पंपापर्यंत जो रहदारीचा रस्ता होता, तो रस्ता खाजगी अ, बिल्डरने दोन वर्षापासून या ठिकाणी त्या अ, रहदारीच्या रस्त्यावर अतिक्रमण करून त्या ठिकाणी आपला बस्तान मांडलं होतं. आणि या आजूबाजूला ज- या रस्त्यावर रस्त्याच्या आजू आजूबाजूला जर आपण बघितलं तर हॉस्पिटल, पेट्रोल पंप, लहान मुलांची शाळा अशा अनेक अ, गोष्टी या ठिकाणी आणि ह्या रस्त्यामुळं अ, हा रस्ता बंद केल्यामुळं या रहदारीला या कुठेतरी अडथळा निर्माण होत होता. म्हणून या परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा अ, माननीय न- न- नगरपालिकेलाही त्यांनी पत्र दिलं, परंतु त्याची कुठल्याही प्रकारची दखल नाही घेतली.
दखल न घेतल्यामुळं इथल्या नागरिकांनी आणि इथल्या गैरव्यवस्था, गैरसुविधा बघितल्या बघितल्यामुळं मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष अरविंद देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिलं, उपायुक्त यांना निवेदन दिलं. तसेच जालना वा- शहर वाहतूक शाखेचे अ, शाखेलासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला आणि आंदोलनाचा इशारा दिल्यामुळं आज महानगरपालिका आणि अ, वाहतूक शाखेचे इंगळे साहेब या ठिकाणी येऊन यांनी येऊन पाहणी केली आणि या ठिकाणचं अतिक्रमण हटवलेलं आहे. त्याबद्दल मी महानगरपालिका आणि अ, वाहतूक शाखेचं मराठा महासंघाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि सर्व जनतेला आवाहन करतो की जो गेल्या दोन वर्षापासून जो रस्ता रहदारीचा बंद होता तो रस्ता आता मोकळा झालेला आहे. आपण या रस्त्याने आपला येणं जाणं सुरू करावे. धन्यवाद.